आपण पाहताय प्रहार टीव्ही, सत्यमेव व्रतम. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या कार्यकाळातील आणखी एक निर्णय बदलण्यात आलाय. ठाणे भाईंदर बोगदा उन्नत मार्गाच्या दोन निविदा रद्द करण्याचा निर्णय सर्वोच्च न्यायालयाच्या इशाऱ्यानंतर थेट निविदाच रद्द करण्याचा निर्णय घेतलाय. एकनाथ शिंदे सरकारच्या काळातील निर्णय रद्द करण्याची मालिका सुरूच आहे. आता मीरा भाईंदर ते गायमुख उन्नत आणि भुयारी मार्ग प्रकल्पासाठी काढलेल्या दोन निविदा रद्द करण्यात आल्या. सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयानंतर एकनाथ शिंदेंसाठी हा मोठा धक्का असल्याचं म्हटलं जात आहे. ठाणे घोडबंदर भाईंदर या महत्वाकांक्षी बोगदा आणि उन्नत रस्ता प्रकल्पासाठी काढण्यात आलेल्या निविदा प्रक्रियेतील पारदर्शकतेबाबत सर्वोच्च न्यायालयानं प्रश्न उपस्थित केलाय. तसेच या प्रकल्पांसाठी नव्यानं निविदा प्रक्रिया काढणार की सुरू निविदा प्रक्रियेला स्थगिती देऊ अशी विचारणा करून MMRDAला गुरुवारी स्पष्ट भूमिका करण्याचे आदेश दिले आहेत. 6,000 कोटी रुपयांचा उन्नत रस्ते प्रकल्प आणि 8,000 कोटी रुपयांच्या बोगदा प्रकल्पासाठी काढण्यात आलेल्या निविदा प्रक्रियेतून या कंपनीच्या तांत्रिक निविदा फेटाळण्यात येणं हे अविश्वसनीय आहे, अशी टिप्पणीही सरन्यायाधीश भूषण गवई आणि न्यायमूर्ती AG Masih यांच्या खंडपीठानं MMRDAला उपरोक्त इशारा देताना केलाय. उच्च न्यायालयानं दिलासा देण्यास नकार दिल्यानंतर L&Tनं सर्वोच्च न्यायालयात धाव घेतली आहे. MMRDAनं तांत्रिक निविदा नाकारण्याची कारणं प्रकल्प देण्यापूर्वी कंपनीला कळवण्याची आवश्यकता नसल्याचं उच्च न्यायालयानं निकालात म्हटलं होतं. कंपनीचा दावा काय? मेघा इंजिनियर अँड इन्फ्रास्ट्रक्चर्स लिमिटेडला दोन्हीही प्रकल्पांसाठी L1 बोली जास्त प्रकल्प खर्चानं घोषित करण्यात आली, असा दावा L&Tनं सर्वोच्च न्यायालयातील अपिलात केला आहे. तसेच L1 बोली लावणाऱ्या कंपनीच्या तुलनेत बोगदा प्रकल्पात कंपनीची किंमत बोली अंदाजे 2,521 कोटी रुपये आणि उन्नत रस्ता प्रकल्पात 609 कोटी रुपये कमी होती, असा दावाही कंपनीनं केला आहे. या प्रकरणी सरन्यायाधीश गवई यांच्या अध्यक्षतेखालील खंडपीठानं पुढे सुनावणी झाली. त्यावेळी कोणताही निर्णय न पटल्यास त्याला आव्हान देण्याची मुभा कंपनीला राहील, असं उच्च न्यायालयानं म्हटलं होतं. त्यामुळं प्रकल्पाचे कंत्राट दिल्यानंतर त्याला स्थगिती देणं शक्य आहे, असं MMRDAची बाजू मांडताना महान्याय अभिकर्ता तुषार मेहता यांनी न्यायालयाला सांगितलं. L1 बोली लावणाऱ्या बोली सुमारे 2,500 कोटी रुपयांची असून ती कंपनीच्या बोलीपेक्षा 600 कोटी रुपयांनी जास्त असल्याचं L&Tतर्फे वरिष्ठ वकील अभिषेक मनु सिंघवी यांनी न्यायालयाला सांगितलंय. त्यावर कंपनीला आधीच अपात्र ठरवण्यात आल्यानं पैशाचा प्रश्न उद्भवत नसल्याचं MMRDAच्या वतीनं वरिष्ठ वकील मुकुल रोहतगी यांनी म्हटलेलं आहे. आतापर्यंत बदललेले निर्णय कोणते? शिंदेंच्या कार्यकाळातील निर्णयाला स्थगिती देणं किंवा रद्द करण्याची ही पहिलीच वेळ नाहीये. यामध्ये खालील निर्णयांचा समावेश आहे. भाडेतत्वावर ST घेण्याच्या शिंदेंच्या काळातील निर्णयाला फडणवीसांनी स्थगिती दिली. मंत्र्यांचे सचिव आणि OSD नेमणुकीबाबत लावलेले निकष फडणवीसांनी बदलले. नाशिक आणि रायगडच्या पालकमंत्री पदाचा न मिटलेला वाद. आपत्ती निवारण समितीतून सुरुवातीला उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंना डावललं.
मुख्यमंत्री वैद्यकीय सहाय्यता कक्षातील शिंदेंचे अधिकारी हटवले, त्या ठिकाणी फडणवीसांकडून भाजपच्या पदाधिकाऱ्यांची नेमणूक.